नमस्कार मंडळी, मी संजय खापरे. एक असा मुलगा जो महाराष्ट्राच्या मातीत म्हणजे आपल्या नाशकात जन्मलेला, सर्वसामान्य कुटुंबातील अतिशय हालाखीच्या परिस्थितीत जगलेला, पण त्याच्या अशा एका कार्यामुळे, रादर त्याच्या अनेक कार्यामुळे त्याच्या कामाची दखल घ्यायला भाग पाडणारा आणि भारतालाच नव्हे तर विदेशातसुद्धा त्याच्या कार्याची दखल घ्यायला त्यांनी भाग पाडली आहे, असा सर्वसामान्य कुटुंबातील असामान्य मुलगा, आम्हा सर्वांचा मित्र Dr. Nilesh Rane. खरं तर निलेश हा अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं, कारण त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्याला अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय अनेक ठिकाणी पुरस्कारांनी त्याला सन्मानित केलेलं आहे. असा हा आमचा अत्यंत जवळचा मित्र. खरं तर त्याने एक आगळा वेगळा विक्रमसुद्धा प्रस्थापित केलेला आहे. त्यांनी त्याच्या सामाजिक व क्रीडा क्षेत्रामध्ये असं काम केलं आहे, भारतात नाही तर इंग्लंड, अमेरिका या देशांमध्ये सुद्धा केलेलं आहे. एक आगळा वेगळा विक्रम असा त्यांनी प्रस्थापित केला आहे. तो विक्रम म्हणजे असा की कमीत कमी वर्षामध्ये अनेक उदयोन्मुख खेळाडूंना मार्गदर्शन करून त्यांना उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. खरंच एक असामान्य गोष्ट आहे, एक वेगळा विक्रम आहे, तो आमच्या निलेशच्या नावावर आहे. त्याचबरोबरीने त्यानं भारतीय क्रीडा विकास महामंडळावर राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून तसेच राष्ट्रीय गुन्हे नियंत्रण मंडळाच्या राज्यमंत्री म्हणून दक्षिण आशियाई चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या राष्ट्रीय सदस्य गुन्हे नियंत्रण परिषदेच्या सदस्यपदी त्याची नियुक्तीसुद्धा केली आहे. खरंच निलेश, तुझा आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. त्याचबरोबरीनं इस्तोनेशिया देशातील विद्यापीठात सामाजिक व क्रीडा विषयामध्ये त्यांनी PhD मिळवलेली आहे. खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबरीनं दिल्ली व हिमाचल प्रदेशाकडून त्याला मानस सदनसुद्धा ही पदवीसुद्धा देण्यात आलेली आहे. निलेश, आम्हाला गर्व आहे, तू आमचा मित्र आहेस आणि आपल्या महाराष्ट्राला, आपल्या नाशिकला, आपल्या देशाला लाभलेली एक म्हणतो ना, एक मोठी व्यक्ती आहेस तू. अशा या निलेशबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. खूप काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला खूप माहिती मिळेल. अशा या आमच्या निलेशला, Dr. Nilesh राणेंना त्याच्या भावी वाटचालीसाठी माझ्या व माझ्या कुटुंबियांकडून तसेच मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. All the very best Nilesh, all the very best.